माझे नाव अलका अंकुश खंडाई. हे माझे मोठे भाऊ हनुमान जगन्नाथ तळेकर आणि हे माझे 2 नंबरचे भाऊ भीमराव जगन्नाथ तळेकर. पाठीमागील 2 दिवसापूर्वी पाळीव रोडला बारवर अचानक अचानक भांडणं झाली हे आम्हाला समजलं आणि त्या त्या भांडणामध्ये त्याच्यावर वार करण्यात आले आणि त्या भीतीपोटी त्याने आत्महत्या केली. आणि आता सध्या माझ्या भावांची मनस्थिती पण नाही की त्याच्याबद्दल काही दोन शब्द बोलतील, त्यांच्या वतीने मी बोलत आहे, कारण मला पण खूप वाईट वाटत आहे माझ्या भावाच्या मुलाबद्दल, म्हणून मी हे बोलत आहे. आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी माझी मनापासून इच्छा आहे.
तुमच्या भाच्याचं नाव काय?
जगदीश हनुमंत तळेकर, मुक्काम पोस्ट काशीळ, तालुका जिल्हा सातारा.
त्याला पूर्वीपासूनच व्यसनचा होतं का?
नाही नाही, असं काही नव्हतं. तो काय असा व्यसन करत नव्हता. कुणाच्या तरी संगतीनं, म्हणजे मुलांच्या बाहेरच्या मुलांच्या संगतीनं तो कधीतरी असा करायचा. असा काही तो रोज दररोज व्यसन करत नव्हता.
तुम्ही मुलाचे चुलते आहात.
मी मुला चुलते आहे.
हां, मग तुम्ही मुलाचे चुलते आहात. नक्की काय नक्की घटना घडली आणि नंतर तुमच्या जो पुतण्या आहे जगदीश, त्यानं आत्महत्या केली?
हां, ते नक्की घटना घडली म्हणजे बारवर भांडणं झाल्यामुळं गुरुवारी 30 तारखेला त्या टायमाला भांडणं झाल्यामुळं त्याच्या भीतीपोटी त्यानं ते पोलीस स्टेशनला सुद्धा गेलेला होता. पण पोलीस स्टेशनला त्यांनी बोरगाव पोलीस स्टेशनला गेल्यामुळे त्यांनी त्याची केस दखल घेतली नाही. त्यांनी सिव्हिल दवाखान्याचा अर्ज दिला आणि ते दवाखान्यात ये म्हणले आणि त्या दवाखान्यात ये म्हणल्या तर आम्ही तुझी दखल घेतो. त्यापूर्वी तो घरी आला आणि त्यानंतर ते बारवाले गेले आणि त्यानंतर त्यांनी तिथे कंप्लेंट दिली काय आणि त्यांनी नुकसानीचा भरपाई दावा म्हणून अशी कंप्लेंट दिलेली आहे. काय मी त्यांचा चुलता भीमराव जगन्नाथ तळेकर, सातारा पोलीस स्टेशनने, बोरगाव पोलीस स्टेशनने यांची काळजीपूर्वक दखल घ्यावी, याची कठोर शिक्षा व्हावी, याची त्यांनी काळजी घ्यावी.
मारहाण जेव्हा झाली तेव्हा तुम्हाला कधी समजलं की मारहाण झाली तुमच्या पुतण्याला?
मारहाण झाली तेव्हा 2 वाजता साधारणपणे मला फोन शेतामध्ये असताना आलेला होता. पण मी 2-3 पोरं मुलं पाठवलेली होती, सोडवायचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा बारवाल्यांनी जबरदस्तीने त्याला मारलेला आहे. डोक्यात एक वार होता, पाठीवर वार होते, हातावर दंडावर वार होते काय. आणि त्यानंतर त्यांनी 2 दिवस घरातून शांत बसून काय बोलला नाही कोणाला काय नाही. आणि त्यानंतर त्यांनी काय डोक्यात विचार घेऊन त्यानं आत्महत्या केली.
कुठल्या गावचे आहेत ते विचारा प्रश्न.
बेती मारहाणच्या डबल बेतीपोटी.
ते बारवाले कुठल्या गावचे आहेत?
खोजेवाडी.
खोजेवाडीचे आहेत. त्यांनी पाली रोडला बार टाकलेला आहे.
बाहेरच्या व्यक्तीने तुमच्या मुलाला मारहाण केली बारच्या मालकाच्या व्यतिरिक्त, असं तुमचं म्हणणं.
बाहेरच्या मालक बरं का, त्यानंतर त्यांनी फोन केला त्यांच्या गावी आणि गावावरनं माणसं आली 4-5 जण, मालक त्यात होते आणि मालकाने दोघांच्या त्या 4 माणसांनी मिळून मारलं पाईपानं.
त्याची CC camera TV footage checking करावी.
या अगोदर तुमच्या मुलाचं कुणावर वाद होता, भांडण झालं होतं, असं काय होतं का काय?
नाही, पहिल्यापासून गावात मुलगा चांगला वागत होता, भांडण वगैरे काय कोणाचं काय नव्हतं. पण ती बारवरच पहिली बार भांडण झाल्यामुळं परत मारहाण झाल्यामुळे त्यानं परत परत मारेन म्हणून अशी भीतीपोटी त्यानं असं केलं असावं.
नक्की तुमचा आरोप कोणावर आहे? कोणावर आरोप आहे?
आरोप माझा त्या बारवाल्यावर आहे. ते
मालकावर.
मला पुढं अपेक्षा काय आता?
त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी,
त्यासनी कठोरात कठोर शिक्षा व्हावी.
कारण आताही अनाथ झाले तो.
एकच मुलगा होता,
एकच मुलगा त्यांना आहे. आता त्यांनी कोणाच्या आधारावर जगायचं?
जगायला
आई पण जरा आजारीच असते. आईचं काय असं म्हणजे डोकं चालत नाही बरोबर, मुलाच्या आईचं पण.
चालत नाही.
मग वडील एकटे काय करणार? आता त्यांनी कोणाच्या जीवावर म्हणजे जगायचं राहिलेलं आयुष्य?
पोलिसांच्याकडून तुम्ही काय अपेक्षा करता?
पोलीस.
पोलिसांच्याकडून म्हणजे काय आहे, ही आत्महत्या नसून एक हत्या आहे. आणि आम्हाला त्यांनी पोलिसांनी, बोरगाव पोलिसांनी, सातारा पोलिसांनी आम्हाला योग्य ते न्याय द्यावा. कारण समोरची पार्टी जी आहे ना बारवाली, ती फार मोठी आहे. आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, आम्ही गरीब लोक आहोत. आणि माझं त्यांना एकच विनंती आहे की त्यांनी आम्हाला योग्य ते न्याय द्यावा. एवढीच मी पोलिसांना विनंती करते.